नमस्कार, मी मंजूळ स्वागत करतो श्रीवर्धन ब्लॉगच्या अजून एक नवीन एपिसोडमध्ये. आज आपण जाणार आहोत नवीन कोर्टाचं काम चालू झालंय, तर तो तुम्हाला दाखवतो. हा जो व्हिडिओ आहे तो फक्त इन्फॉर्मेशन पर्पजसाठी आहे, तर याचा कोणीही मिसयूज किंवा दुसरा कुठला अर्थ काढण्यात काही मतलब नाही. हा जो व्हिडिओ आहे तो फक्त जो श्रीवर्धनमध्ये डेव्हलपमेंट होत आहे तो मी तुम्हालापर्यंत पोहोचवतो, तोच मला या व्हिडिओचा मेन उद्देश आहे. बाकी याचा काय उद्देश नाही, मी फक्त तुम्हाला बाहेरनंच दाखवतोय. प्रॉपर आतमधनं काय आहे तो मी दाखवत पण नाहीये. चला स्टार्ट करूया आजचा. तर इथे जो आहे तो नवीन कोर्ट बनतोय श्रीवर्धनचा. ह्याचं काम 2024च्या मे मध्ये झालेलं माझ्या हिशोबाने. 2024च्या मे मध्ये ह्याचं काम चालू झालेलं. याचं जो भूमिपूजन करायला तो पण मोठे जज वगैरे आलेले माझ्या इन्फॉर्मेशन प्रमाणे. आणि खूप असं सुंदर इथे कोर्ट बनतंय. ह्याच्या पहिले जो कोर्ट होता, सगळ्यात पहिले कोर्ट होता तो जुना कस्टम ऑफिसच्या इथे होता, नारायण पखाडी उत्तर विभागच्या या साईडला. आणि त्याच्यानंतर नगरपालिका.